पिंपरी चिंचवडमध्ये शरद पवार अजित पवारांना धक्का देण्याच्या तयारीत असल्याचं दिसतंय. अजित पवारांचे खंदे समर्थक नाना काटे शरद पवारांच्या पक्षात जाणार असल्याची चर्चा आहे. नाना काटेंची जयंत पाटलांशी चर्चा झाल्याचीही माहिती आहे. विधानसभा निवडणूक शरद पवारांच्या पक्षातून लढण्याची त्यांची शक्यता आहे. पिंपरी चिंचवडची जागा भाजपला सुटणार असल्यानं शरद पवारांच्या पक्षात जाणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. तर नाना काटेंनी मात्र या सर्व चर्चा फेटाळलेल्या आहेत.
चिंचवड विधानसभेची येणारी निवडणूक मी लढवणार आहे. त्या पद्धतीनं माझी मतदारांच्या गाठीभेटी चालू केलेली आहे. त्यामुळं जरी जनश जनसंवाद यात्रा ही चिंचवडमध्ये जरी आली नसली तरी देखील माझी तयारी चालू आहे. मी इलेक्शन लढणार आहे. त्या माननीय अजितदादा पवार यांच्याशी मी संपर्क साधल्यानंतर दादांनी मला सांगितलं की जागा वाटप अजून निश्चित झालेलं नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस आम्ही चर्चेला बसू त्यावेळेस आपण काही जागेंची तडजोड करून ही जागा आपण मागू शकतो. त्या पद्धतीनं तू लोकांच्या संपर्कात जा आणि मी त्या पद्धतीने संपर्क साधत आहे.